तर GR विरोधात ओबीसी समाज रस्त्यावरती उतरेल असं chhagan bhujbalांनी म्हटलंय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, एक दोन दिवसात कोर्टात जाणार असं पुन्हा एकदा chhagan bhujbal यांनी म्हटलेलं आहे. आपली भूमिका आक्रमक असल्याचं ते वारंवार स्पष्ट करतायत आणि ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये असं ते वारंवार सांगतायत आणि या GR विरोधात आता आमचा समाजही रस्त्यावर उतरेल असं त्यांनी म्हटलंय.
काम करायला पाहिजे ते मी करणार आहे. समता परिषद ज्या पद्धतीने आम्हाला जायचं त्या पद्धतीने आम्ही जातो आहोत. बाकी माझं म्हणणं एवढंच आहे की या सगळ्यांना आपला विषय फक्त हा जो GR आहे त्यातली शब्दरचना जी आहे ती पुढे जी आहे ही OBCसाठी अडचणीची ठरणार आहे. आज जरी सगळे आम्ही कोणी सांगत असले सरकार की कुणालाच त्रास नाही, कोण सांगतं मराठ्यांचे सगळे प्रश्न सुटले, कोण म्हणतो 3 कोटी लोक आता ताबडतोब OBC झाले, आता 3 कोटी, ते जर खरं असेल तर हे खोटं आहे आणि हे खरं असेल तर ते खोटं आहे. तर त्या खऱ्या खोटं नक्की काय आहे ते शोधण्याचा आमचा प्रयत्न आहे. 4 दिवस जे आहे आज ही रजा होती, सगळी सुट्ट्या चालल्या होत्या, त्यामुळे वकील साहेबसुद्धा भेटत नव्हते. परंतु जे आहे 1-2 दिवसामध्ये आमचे कार्यकर्ते जे निश्चितपणे आम्ही
भुजबळ साहेब, वेगवेगळ्या नेत्यांनी वेगवेगळ्या बैठका घेतल्यामुळे ओबीसी नेत्यांमध्ये एकमत नाही अशी चर्चा आहे.
ते आम्ही कोर्टात गेल्यानंतर कळणार.
वेगवेगळ्या बैठका होत आहेत, वेगवेगळ्या.
अहो सगळ्या समाज आमचे जे आहेत ना 374 जाती आहेत OBCमध्ये, एक मराठा जात एकच आहे, आमच्याकडे 374 जाती आहेत. तर प्रत्येकाचे जे काय काय वेगवेगळे नेते आहेत, कोण कोण चालू द्या, परंतु सगळ्यांचा उद्देश हाच आहे की OBCचं आरक्षण कमी होता कामा.
तर मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं अंतरवाली सराटीत जोरदार स्वागत झालं. जरांगे पाटलांनी नारायणगडावरती जाऊन दर्शन घेतलं आणि आम्ही गरिबांसाठी आरक्षण आणलं, मराठवाड्यातील सर्व मराठा आरक्षणात जाणार, आरक्षण मिळालं नाही तर मुंबईला जाणारा भाजीपाला बंद करू असंही यावेळेला manoj jarange पाटलांनी म्हटलंय.
कोण होईल माझ्या कोण होईल का दगड घालतात मग डोक्यात एकामेकाच्या. तू हुशार आहे, काही कामाचा नाही आमच्या, पण तू श्रीमंत, तू येशीत वाढलेला आहे. तो खानदान आम्ही सगळं बघितलं तर तो पाहुणे, तो आमाऊस भाऊ माझी मंत्री आहे, एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी. तुमचे खानदान पुरे येशीत वाढलेले आहेत. आम्ही गायक्या पत्र्यात वाढलेले लोक आहेत, पडलेल्या घरात वाढलेले आहेत. आम्ही आमचं घेतो, आम्ही आमच्या समाजाला देतो. तू टेन्शन घेऊ नको. हुकलं फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही, उपोषण करायची गरज नाही. यांना भाजी नाही द्यायची, पाला नाही द्यायचा, दूध नाही द्यायचं, मुंबईत तिथंच वाळू खा म्हणा ती.
मिळून हा ना, मग ते सांगतो ना आता. आपण सगळेजण मिळून आता दसरा मेळाव्याला महाराष्ट्रातले लोक एका जागेवर भेटू. जसा जसा होईल तसा, छोटा मोठा जसा असेल तसा, कारण तयारी नाही ना आपली ह्यावेळेस.